करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये जर पाहायला गेलो तर सुख आणि दुःख हे येतच असतात. सुख जेव्हा येत येत असतं तेव्हा आपण इतरांचा विचार करत नाही, आपलासुद्धा आपल्या या देहाचा विचार करत नाही. परंतु दुःख आलं की मात्र सहन करण्याची क्षमता राहत नाही. दुःख सहन करता यायला हवं. दिवस एक ना एक दिवस आपलं उत्तमतेने येणारच, दिवस बदलणारच आहेत. परंतु दुःख आलं की आपला आत्मविश्वास डळमळीत होत असतो. आपण देवाकडे काय मागत आहोत तर संपूर्णपणे सुख मागत आहोत, परंतु जेव्हा दुःख येतं तेव्हा मात्र आपण देवाला साथ घालत असतो ना. दुःख सहन करणारा मनुष्य एक ना एक दिवस सुखी होतच असतो. पण दुःख देणारे जे माणूस आहेत ते कधीच सुखी होऊ शकत नाही. आपल्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये आपल्या शेजारी पहा, आपले नातेवाईक पहा, दुःख देणारे आहेतच ना, त्रास देणारे आहेतच, परंतु ते आयुष्यात कधीही सुखी होणार नाही. त्यांना दुसऱ्यांना कसं त्रास द्यावं हेच माहीत असतं. आपला आपण करावा विचार, तरावया फार भवसिंधू. पाहावे आपणासी आपण. आपल्यामुळे इतरांचं मन दुखावलं जातं. मग आपण दुसऱ्यांना का त्रास देतो, का दुसऱ्यांना आपण दुःख देत असतो? जेव्हा दुसरी एखादी व्यक्ती आपण जे बोलत आहोत त्यावर प्रतिक्रिया देत नाही ना, त्यावर आपल्याला असं वाटतं की ही व्यक्ती शांत आहे, आपण कितीही जरी बोललो तरी ती व्यक्ती आपल्याला काही बोलणार नाही. परंतु त्या व्यक्तीला माहिती असतं की आपल्याला जे काही बोल लावलेले आहेत त्यामुळे आपल्याला किती त्रास होतो.
असेच शब्द जर आपल्याला कोणी बोललं तर बघा, म्हणून समर्थ म्हणाले कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कोणालाही बोलू नका. आयुष्य एकदाच आहे, उत्तमतेने जगता यायला हवं. जो माणूस सत्याच्या मार्गावर चालत असतो ना, त्याला जीवनात अनेक अडचणी येत असतात. पण देवसुद्धा बघा, जसे मार्ग आहेत त्या मार्गावर सुद्धा पाण्याने प्रवास करायचा आहे तर आपल्याला बोटीने जायचं आहे, बरोबर की नाही? एखादं जहाज असेल, बोटीने प्रवास करायचा आहे तर बोट बुडून देत नसतो, कारण आपण सत्याच्या बाजूने लढत आहोत. पाण्याचा प्रवास करत असताना बघा, पाण्याचा प्रवाह किती आहे ते सुद्धा आपण पाहत नाही. आलेलं संकट, आलेला प्रसंग आपण पाहत नाहीये, परंतु आपल्याला एवढंच माहिती असतं की आपल्याला त्या किनाऱ्यापर्यंत पोहोचायचं आहे आणि त्या किनाऱ्यापर्यंत पोहोचण्याचं सामर्थ्य आपल्याला सद्गुरू सामर्थ्य पुरवत असतं. कारण सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु येथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. म्हणून समर्थ बघा, प्रत्यक्षपणे आवड आणि आपला आत्मविश्वास जर दोन्ही असेल तर कुठलीही गोष्ट अवघड नसते. आपली आवड काय आहे आता विचार करा. एखादं काम आपण करत असताना त्या कामामध्ये जर आपला एखादं आठ तास काम असेल, ते आठ तास आपल्याला एखाद्या कंपनीमध्ये करायचे, ते काम करत असताना जर आपण आवडीने केलं, त्या कामाचा आपल्याला अनुभव आहे, त्या कामाचा आपल्याला त्रास होत नाहीये आणि काम करत असताना आपल्याला मिळालेला अनुभव आणि आत्मविश्वास बघा, त्यामुळे ते काम आपल्याला खूप इझी वाटतं. मग ती कुठलीही गोष्ट आपल्याला अवघड नसते, बरोबर की नाही? एखादं आपल्याला बघा शंभर किलोचं पोतं उचलायचं आहे, आपल्याला ते अवघड होऊन जाईल की नाही? डायरेक्टली आपण उचलायला गेलो तर नाही होणार, शरीर साथ देणार नाहीये. परंतु जर आपण सराव करत गेलो, वीस किलो, तीस किलो, चाळीस किलो, शंभर किलो असं जर उचलत गेलो, दररोज प्रॅक्टिस करत गेलो, तर नक्कीच एक ना एक दिवस आपण ते उचलणारच. म्हणून सातत्यपणा असला पाहिजे, आवड असली पाहिजे आणि महत्त्वाचं म्हणजे आत्मविश्वास असला पाहिजे.
तर कुठलीही गोष्ट नक्कीच शक्य आहे ना. आपण अवघड अवघड करून ठेवत असतो, परंतु आयुष्यामध्ये योग्य ठिकाणी पोहोचण्यासाठी वेगापेक्षा दिशेला फार असतं. आता आपली दहावी झाली, बारावी झाली, किती पर्सेंटेज मिळालेले आहेत, किती मार्क मिळालेले आहेत, त्या मार्कानुसार आपण एखादं क्षेत्र निवडत असतो की मला कोणत्या क्षेत्रामध्ये जायचं आहे. दहावी झाली नंतर मला अकरावी बारावी करायचं आहे का एखादा कोर्स करायचा आहे, मला सायन्समध्ये जायचं आहे, कॉमर्समध्ये जायचं आहे का आर्ट्समध्ये जायचं आहे. ज्यामध्ये मला आवड असेल आणि जो विषय मला आवडीचा असेल त्याच विषयामध्ये आणि त्याच क्षेत्रामध्ये मला जाणं गरजेचं आहे. म्हणून योग्य दिशा मिळाली पाहिजे तरच वेग आपल्याला प्राप्त होईल. आणि जर आपण माझा मित्र चाललेला आहे, माझी मैत्रीण त्या सायन्स क्षेत्रामध्ये चाललेली आहे बघा, सायन्स, परंतु मला संपूर्णपणे कॉमर्स या क्षेत्रामध्ये जायचं होतं, परंतु माझी मैत्रीण त्या सायन्समध्ये गेलेली आहे, सायन्स क्षेत्रामध्ये गेलेली आहे, तर मी समजा गेलो, परंतु त्या विषयांची मला आवड नाही आहे. फिजिक्स आहे, केमिस्ट्री आहे, मॅथ्स आहे, बरोबर की नाही, बायोलॉजी आहे. कारण मी जो होतो तो पूर्णपणे कॉमर्स क्षेत्रातला होतो, मला सर्व अकाउंटमधलं माहिती होतं. परंतु जर माझी मैत्रीण तिथे जात असेल, माझा मित्र जर तिथे जात जात असेल आणि जर समजा मी गेलो तर शेवटी काय होणार आहे आपल्याला? आपली आवड तर नव्हतीच, प्लस आपल्याला जो मार्ग मिळालेला आहे त्या मार्गावर आपल्याला वेग मिळणार नाहीये. एखादा रस्ता बघा, रस्ता संपूर्णपणे प्लेन आहे, खडबडीत नाहीये, त्या मार्गावर आपला प्रवाससुद्धा सुखमय होईल आणि प्रवास करत असताना कुठलाही धक्का लागणार नाही. परंतु रस्त्यामध्ये खड्डे आहेत तर आपला मार्ग खडतर असणार आहे आणि वेगसुद्धा कमी असणार आहे. भाग कसा दिलेला आहे, म्हणून वेळ गेल्यावर वेळ देऊन कधीच उपयोग होत नसतो. वेळ जायच्या अगोदर वेळ दिला पाहिजे. गेलेली वेळ परत येत नसते, बरोबर की नाही? वेळेला का महत्त्व आहे? एखाद्या वेळी पैसा जर आपल्या बघा एक लाख आपण पैसे कुठे भरले, एक लाख समजा आपले गेले तर आपल्याला दुःख होत असतं, परंतु एक लाख कमावण्याची ताकदसुद्धा आपल्यामध्ये आहे. परंतु गेलेली वेळ ही परत आणता येत नाही ना, बरोबर की नाही? एक एक सेकंद आपण मृत्यूच्या दारेपर्यंत पोहोचवत आहोत. पैसा काय आज ना उद्या मिळणारच आहे, कष्ट केले तर नक्कीच फळ प्राप्त होणार आहे, बरोबर की नाही? परंतु शिकलं पाहिजे. वेळेचा सदुपयोग ज्याप्रमाणे आपण करत जातो तिथे कितीही दुःख जरी आले तरी एक ना एक दिवस आपल्या चांगलाच येणार आहे. आयुष्याचं संपूर्णपणे गणित जर पाहिले तर सुख कशात आहे माहीत नाही, पण चे चेहऱ्यावरचा जो भाव आहे तो नेहमी समाधानी असला पाहिजे. तीच खरी श्रीमंती आहे. आपल्याकडे किती पैसा आहे, किती प्रॉपर्टी आहे हे असून महत्त्वाचं नाही आहे, परंतु आपल्या चेहऱ्यावरती किती समाधान आहे, किती आनंद आहे. दुसरी एखादी व्यक्ती आपल्याशी बोलत असताना जर आपल्याकडे किती पैसा आहे अशी जर आपण मिजाज करत असू, असा आपला रुबाब दाखवत असू, तर त्याला महत्त्व नाही आहे. तर एखाद्याला जेव्हा गरज पडेल तेव्हा मदतीला धावून येणारा आपला देह किती उपयोगी पडतो हे महत्त्वाचं आहे. ही जाणीव आपल्यामध्ये असली पाहिजे. हीच खरी सामर्थ्य आहे आणि हीच खरी श्रीमंती आहे. या जगामध्ये सर्वात कठीण अशी एकच गोष्ट आहे, ती म्हणजे माणसं ओळखणं. आपण माणसं ओळखायला शि- शिकलं पाहिजे, बरोबर की नाही? आपण माणसं ओळखून सुद्धा आपण चुकत असतो. आता माणसांना ओळखायचं कसं? कुणाच्या अंतरी लागेल धक्का ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका, बरोबर की नाही? भाग कसा दिलेला आहे? कारण हे कलियुग आहे. ज्यावेळी लोकांना काही लोकांना फसवलं जातं, काही लोक प्रामाणिक आणि स्वाभिमानी असतात, परंतु तिथे सुद्धा वाईट बोलायला भाग पाडलं जातं. परंतु वाईट बोलून काय मिळणार आहे? कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, जी मूर्ती असते बघा, त्या तुटलेल्या मूर्तीला पाहून कळतं की परिस्थिती कशी आहे. हे जग जर तुटल्यावर बघा, प्रत्यक्षपणे आपण एखादं एखादी मूर्ती आणतो बघा, एखादी आपल्याला कोणी भेटवस्तू दिली आपल्या वाढदिवसाला, बरोबर की नाही? परंतु ती भेटवस्तू दिल्यावर आपल्या हातून जर पडली तर ती काचेची मूर्ती असते आणि ती तुटली जाते. ती परत जोडता येईल का हो? ती काचेची आहे, परंतु आपलं मन प्रत्यक्षपणे तुटता कामा नये. आपली मैत्री कधी तुटता कामा नये. बघा प्रत्यक्ष भाग कसा दिलेला आहे. एखादी गोष्ट किंवा एखादं कार्य आपण जेव्हा सुरुवात करतो, पण प्रत्यक्षात पाहायला गेलो ही आपली गरज असते, पण चुकीच्या वळणावर जाण्याचंच हित. आपण एखादा बघा बिझनेस करत असतो, आता पैसे कमवायचे आहेत, या टीसभर पोटासाठी आपल्याला कष्ट करायचे आहेत. एखादा आपण छोटासा व्यवसाय करत असतो, एखादा धंदा आपण करत असतो. बघा ज्यावेळी आपण कष्ट करतो ना, त्या कष्टातून मिळा मिळालेला जो पैसा असतो ना, त्यात खरी मजा असते, बरोबर की नाही? आपण आपल्याप्रमाणे कशी सेवा देत असतो, एखाद्याचं पोट कसं बघा भरेल याकडे आपण जास्तीत जास्त लक्ष देत असतो. देणारा प्रत्यक्षपणे देवच आहे, परंतु एखाद्याची भूक जर आपण भागवली तर नक्कीच बघा सामर्थ्य प्राप्त होतच असतं. ही ताकद आहे. परंतु आपण जर विचार केला, ज्याप्रमाणे या आयुष्यामध्ये जीवनामध्ये फक्त कामापुरतेच लोक उपयोगी पडत असतात. जेव्हा काम झालं सरळपणे निघून जातात, ओळखसुद्धा देत नाहीये. म्हणून लोकांपासून आपण दूर राहिलेलेच चांगलं. म्हणून दुःख जेव्हा येतील तेव्हा स्मरण करणं खूप गरजेचं आहे आणि सुख जेव्हा जरी आले तरी नक्कीच स्मरण असलं पाहिजे. मरणाचे स्मरण असावे, हरिभक्तीस सादर व्हावे. जय जय रघुवीर समर्थ.